नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण केळाच्या सालीपासून भाजी बनव बनवतो. तर खूप ही जुनी भाजीची रेसिपी आहे, शंभर वर्षापूर्वीची, माझी आजीच्या हातची. तर आम्हाला मी लहान लहान असताना ही आजी माझी भाजी अशी बनवायची. बाजारातून केळ आणली का सांगोलच्या, तेव्हा खेड्यापाड्यात बाजार नसायचा, तालुक्यामध्येच असायचा. तर आपण ही केळं घेतली, ती विल्याची केळं आहे ती देशी. तर त्याची जी साल काढून घेऊया. केळ खायचं आणि साली तशाच ठेवायच्या. माझी आजी सांगायची की केळ खावा, साली ठेवा आणि याची भाजी बनवायची, छान लागायची. एक केळाच्या साली मी धुवून घेतल्या, त्या थोड्या टायमानं काळ्या पडत्या, तर आपण लगेच बनवायचं. साली साठ ठेवल्या तर जास्त वेळ काळ्या पडते त्या. केळ आहे तर काळ्या नाही पडत, केळ काढलं का साल काळी पडते. तर साली मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतल्या त्या. आता आपण काप करून घेऊया, बारीक बारीक असं कापून घ्यायची. ही भाजी चवीला तर अप्रतिम लागते आणि पौष्टिक आहे. देशी केळामध्ये तर जास्त टेस्ट असते. तुमची एक टायमाची भाजीचे पैसे वाचू शकतात असं केळाची साल ठेवून तुम्ही भाजी बनवली तर. अशा पद्धतीने चिरून घ्यायची, नाहीतर ही अशी साल घ्यायची भाजी बारीक बारीक लगेच असं पीस निघतं त्याचं, बारीक चिरून घ्यायची अशा पद्धतीने. आता आपण संपूर्ण साल असं काढून चिरून घेणार आहे. आज जुनीच रेसिपी तुमच्या संग शेअर करावं मला आठवण आली म्हणून आज ही भाजीची रेसिपी मी बनवते. अशा पद्धतीने मी साल काढून बारीक चिरून घेतले. कढईमध्ये दोन चमचे तेल घाले. तेल आपलं गरम होतंय. एक चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं तेलामध्ये फुलू द्यायचं. दोन कांदा मी बारीक चिरून घेतल्यात ती घालूया. कांदा चांगला ब्राऊन कलर असतो आपण तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित. आता दोन टमाटर घेतले चिरून ती घालूया. आता आपण मीठ घालूया, टमाटर पण शिजते ते मीठ घातल्यामुळे लवकर. हळद घालूया एक पाव चमचा. आपण आता केळ्याची साल घेतली चिरून ती घालूया. सगळं हळदीत परतून घेऊया व्यवस्थित.
तर लाल मसाला घालूया आपण, बेडगी पावडर, गरम मसाला घालूया एक चमचा, कांदा लसूण मसाला घालूया. जास्त मसाला कोणतं वापरायची पण गरज नाही, तीच घरातल्या मसाल्यात तुम्ही करू शकताय. थोडं खोबरं कोथमीरचं वाटण ती घातली मी लसूण घालून. असलं तर घालायचं, नाही घातलं तरी कांदा टमाटोमध्ये मस्त छान होते थोडा गरम मसाला वापरला तर. आणि तुमच्याकडे दाण्याचं कुठं असलं तरी पण घालू शकताय. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढणार आहे. लगेच भाजी आपली शिजते बघा, अजिबात पाण्याचा वापर केला नाही. केळा सालीमध्येच आधी गोडवा असतो, त्यामुळे थोडासा मग मसाला जास्त वापरला आहे तिखट होण्यासाठी. वरून कोथिंबीर घालूया. पौष्टिक आणि अशी आपली भाजी झालेली आहे तयार, बिगर पाण्याची. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. तर सर्व भाजी आपण डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही भाकरीसह चपातीबरोबर डाळ भातासंग तोंडी लावू शकताय. रेसिपी आवडल्यास धन्यवाद. Bye bye.